शिक्षकांच्या वतीनं जागतिक पर्यावरण दिन साजरा. निवड श्रेणी व वरिष्ठ वेतन श्रेणी शिक्षक प्रशिक्षण अंजुमन इस्लाम हायस्कूल इथं कुल प्रमुख श्री संजय जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 2 जून 2025 ते 11 जून 2025 अखेर संपन्न होत आहे. प्रशिक्षणामध्ये विविध तासिकेतून मार्गदर्शन होत असताना आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवून आज दिनांक 5 जून 2025 रोजी सकाळी 9 वाजता अंजुमन हायस्कूलच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. त्याचबरोबर बदलत्या हवामानावर व पर्यावरणावर होणारा परिणाम, वाढते प्रदूषण तसेच हे थांबवायचं असेल तर झाडे लावणं महत्त्वाचं आहे. वृक्षारोपणाचे महत्त्व सदर प्रशिक्षणात मार्गदर्शकांनी पटवून दिले. प्रत्येकानं एकतरी झाड लावा व ते जगवा, पर्यावरणाला साथ द्या असा संदेश या प्रशिक्षण चालू असताना शिक्षक वर्गांनी दिले.
रोपे आणा, हिरवा शालू नटवा धरणी.
असं असं माग थोडं सर, मग एक फोटो काढ.
या रे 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 या. गवत काढूया, माती घालूया, रोपे छोटे लावू. हात दुखू दे, काटे बोचू दे, येऊ दे डोळा पाणी. या रे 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 या रे. एवले एवले रोपे आणले, कुणी घातले पाणी. एवले एवले रोपे आणले, कुणी घातले पाणी. खबरदार जर तोडले कोणी, शिक्षा कान धरून. या
एक एक झाड लावू ममतेन, आम्ही फुलवू सारे रान हिमतीन. ओ आम्ही फुलवू सारे रान हिमतीन. ओ एक एक झाड लावू ममतेन, आम्ही फुलवू सारे रान हिमतीन. ओ आम्ही फुलवू सारे रान हिमतीन. हिरवे हिरवे हळते पान, पक्षी भिर भिर उडती छान. हिरवे हिरवे हलते पान, पक्षी भिर भिर उडते छान. रोज घालू पाणी आम्ही करू निगराणी, रोज घालू पाणी आम्ही करू निगराणी. खेळूया झाडाच्या संगतीन, हो खेळूया झाडाच्या संगतीन. एक एक झाड लावू ममतेन, आम्ही फुलू सारे रान हिमतीन, हो आम्ही फुलू सारे रान हिमतीन. रानामधला तो मोर तुई तुई हा करे शोर. रानामधला तो मोर तुई तुई करे हा शोर. रोज घालू पाणी आम्ही करू निगराणी, रोज घालू पाणी आम्ही करू निगराणी. हो खेळूया झाडाच्या संगतीनं, हो खेळूया झाडांच्या संगतीनं. एक एक झाड लावू ममतेनं, आम्ही फुलू सारे रान हिमतीनं. हो आम्ही फुलू सारे रान हिमतीनं, हो आम्ही फुलू सारे रान हिमतीनं, हो आम्ही फुलू सारे रान हिमतीनं.